त्यांना सन्मान दिला पाहिजे दरवर्षी देता या वर्षी काय
पप्पा जाऊ दे सोडा असं असणार ना यापुढे मी नाही आणणार Rakshabandhan असं असणार मी यापुढे आणणार नाही Rakshabandhan करायला.
मग उगाच वाढ
अरे काहीचे नाटके आई लगेच लगेच.
नका रडू तुम्ही नका रडू. तुम्ही माझा फायदा घेणार का तुम्ही
अरे आईला सांग हिला लगेच रडायला नाही आता थप्पी देतो आणि ठेवतो आई तर नुसतं
पाचशेच रुपये टाकले तुम्ही
आरती पहिला करते.
आरती कर पैसे नाही टाकले अजून आरती कर. नमस्कार मित्रांनो मी StrongSanjog कशा आहात तुम्ही मित्रांनो म्हणजे आज Rakshabandhan आहे तर सकाळी मी मोठ्या बहिणीकडे गेलो होतो त्याच्यानंतर कल्पनाताईकडे जात होतो पण तिथे मला उशीर झाला मला उशीर नाही झाला तिला कामावरून यायला उशीर झाला म्हणून मी तिथे गेलो नाही याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहू शकता आता आलेली आहे माझी मोठी म- म्हणजे माझ्यापेक्षा थोडी मोठी बहीण इथे बाजूलाच राहते आणि ती आता आलेली आहे रात्री पावणे नऊ वाजता काय बोलते बोल
मी कामं करून आले बाबा मला सुट्टी नव्हती आज कामाला समजलंस म्हणून मी कामं गेली कामं करून आली तयार वगैरे होऊन आले काय बोलताय
वा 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 हा, तुम्ही तुम्ही तर तिची साईड घेणार ना बरोबर आहे लगेच तुम्ही बोलणार आहे की नाही बाबा ह्या मिनिटासाठी आली पाहिजे होती Rakshabandhan केली पाहिजे होती प्रतिभा
बरोबर आहे
काय
Rakshabandhan ला ती तिच्या घरी गेली होती दादरला ती संध्याताई येणार आहे म्हणून ती पटकन आले नाही तर तिने थोडा टाइम अजून टाइमपास केला असता काय प्रतिभा
बरोबर
थोडा टाइम टाइमपास गेला असता म्हणजे किती वाजता आले ते?
तर अरे मग काय अकरा वाजता आली असती ना बाई ती आरामात आली असती आता ती गेली आहे ना घरी गेली होती तर आईने तिला जबरदस्ती बोलवली माझी मुलगी येणार आहे ये ये काय बोलते आई आली असती ना आरामात एवढी काय तुला घाई होती तिला बोलवायची
अरे ती दादरला गेलेली तिच्या बहिणीकडे त्यांचे भाव तिकडे आलेले तर बोलले तिचा उपवास पण होता मी इथं जेवण तर बनवून रेडी ठेवलेला मग मग तिला बोलू नको ये लवकर म्हणून मला सांगितलं असतं आई मी उपवास सोडून आले तर मी नसती बोलवली असती कामाचं काय सांगतोस मला
हा मग? हा मग अच्छा. हे पण बरोबर आहे प्रतिभा
तसं नाही उपवास
आणि नंद्याचं काय बोलतेस
हा
काय
ननन येणार होती म्हणून लवकर आली येणार
हा मग ते संध्याकाळीसाठीच आली होती लवकर काय
ताईच मला कॉल केलेला काल का लवकर ये तू जाऊन समजला?
वा. म्हणजे माझ्या मम्मीचं नाव करा खराब संध्याताई आई बोलते आई संध्याताई संध्याताई आई बोलते ना.
कशाला कशाला खराब करा तिच्यासाठी आली आहे ना ती हे बघ ऍक्च्युली संध्याताई
काय भाऊ
कशी लवकर आली ती तिच्या टायमावर बरोबर आली ती
का का नाही अहो
हा
उपास आहे उपास आहे तर सातच्या अगोदर यायलाच पाहिजे घरात
बाप्पा. अहो बाप्पा असं थोडी आहे ऐका
अरे पॉइंट आहे हा पॉइंट आहे
समजलं का मग तिथं कसा सोडणार होता
उपवास तिथे पण सोडू शकली असती पण आईने पहिल्याच बोलली की संध्याताई येणार आहे
आपल्या घरचा असतो उपवास आपल्या घरचा उपवास
घरचा उपास आहे सोडलं
काय हो तसं का आता Rakshabandhan आहे गेली आई
असं नसतं बाप्पा आता मुलगी घे मामा
हा, पण आपल्या बी घरात पाहुणे येतात तर लवकर येण्याला
वडिलांकडे
असं नसतो असं नसतो हे चुकीचं बोलते आपल्या पण घरी पाहुणे येत आहेत
जरुरी आहे ते बघ तो राहायला गेली असती ना ती वेगळी गोष्ट आहे
हा हा
हा पण आधीपासून
ती परत येणार होती म्हणून बोलले नाही तर बोलायची मी जरूरत नाही हा ती बोलली असती ना मी राहणार आहे तर
मग काय दोन दिवस सुट्टी होती तिला राहिली असती तरी चालले असतं हा
हा
चार दिवस राहिले असते काय फरक पडला असता काय नाही
पप्पा जाऊ दे ना त्या- नाही नाही, त्यांना
नाही ना झालं ना काय
सांगतोय म्हणून बोललो मी.
त्याला असं वाटतं मी तिला बोली बाई ये तू म्हणून ती आहे त्याला असं
हा बरोबर आहे मग बरोबर आहे ना मग
तसं नाही तुम्ही काल मला बोललेलात ना तू लवकर ये.
पण संजय काका काय झालं की आईने तिला बोलवलं आणि मामी काय संध्याताईने बोलवलं
ए बाई मला बदनाम करू नको मी आता सांगते
ए आई बो- आई तू नाही बोलली की प्रतिभा संध्या येणार आहे लवकर ये.
आई बोलली रे पण हे बोलतात की संध्याताई बोलली
मग त्यांचं काय झालं असेल बॉन्डिंग मी काय ते सगळं जाऊ दे रा- रक्षा राखी बांधताय का नाही आता सांगा का उद- रात्री बारा वाजता बांधणार राखी
हा मी तर बोलली की सध्या येणार आहे हे बांधायचं आहे म्हणजे आपलं हे चाललंय.
ए, बस तू जा.
हे चल राखी बांधून घे चल फटाफट अरे एवढा तेल नको लावू यार.
गप रे बरोबर लावते.
सगळं ते तेल नाकातून इथून.
हा नाही येत नाकात ना ग बस. नखरे करतो नुसता.
अरे ते बत्ती तर घे पाटील. काय हो आई?
ए, थांब रे, थांब.
ए तू गप रे.
अरे ते बत्ती
हा हा काय ना काय नुसतं फॉल्ट काढतो प्रत्येक वेळी नुसतं फॉल्ट काढतो आहे काय ना काय.
तसं नाही. आता ही टिक्का लावायच्या नादामध्ये नाही ती बत्ती माझ्या नाकाजवळ आली.
गेली काय नाकात? नाकात गेली काय सांग?
मग काय गेली पाहिजे? काय
ये रे.
अरे
बोलणार यार?
टिकाला परत.
वाफ लागलेली असते ना वाफ लागली.
ए ते नको मी नाही
बाप
का?
खात. मी नाही खात रे बाबा तू राखी तर बांध. मी नाही खात रे.
शिल्पाकडे नव्हतं खाल्लीस?
नाही.
नाही तिच्याकडे पण नव्हती. मी नाही खात बाबा मी दोन महिने झाले साखर खात नाही.
अरे हा माहिती आहे पण थोडं ऍटलिस्ट बहिणीचा तर मान.
जरा पण
अरे जरासा चिटकी भर खायचा
ए बाबा.
नको
मग बाबा बघा
बाप्पा
बाबा मी नाही खात काय काय?
ना.
एवढं असं असताना तुम्ही आलीच नसते अप्पा Rakshabandhan करायला.
काय नाही नाही Rakshabandhan कर राखी बांध.
हा? बर्थडेला पण येतो केक पण खात नाही अप्पा. मी हे खात नाही मी ते खात नाही.
केक तर मी पहिल्यापासून नाही खात. केक पहिल्यापासून नाही खात मी. केक पहिल्यापासून नाही खात. चल.
पकड आहे जाऊ द्यायची ना प्रत्येक वेळेस पकड. असंच करतो नुसतं पकड.
राग आला बत्तीला.
राग आला.
बरोबर आहे जर प्रत्येक वेळेस बघ तू वाच.
याच्यावर काय लिहिलंय हिने? राधे कृष्ण राधे राधे.
ही राधे ही का कृष्णा. चला.
करते का
करते ना आरती. आरती पहिला करते.
आई तर नुसतं आरती कर पैसे नाही टाकले अजून आरती कर.
ए, माझ्या सासूला काय बोल नको संजोगा मला अजिबात नाही आवडत हा.
नाही तुझी आठवण करून आरती कर अरे पैसे नाही काय?
माझी सासू मला आठवण करून देते आरती केली की नाही म्हणून.
सासू सांगते ना सगळं असं कर तसं कर.
आई बस. बस. ओके.
दे तर काय घे. ते घे.
हो आणि वरून सासू
आई तो नाही खात.
थोडासा भरव
सासूचा मान राख. आई बघा.
ए थोडासा भरव हो खा
हो आई मी नाही खातो. नाही नाही मी रेकॉर्ड आहे माझा रेकॉर्ड आहे.
चिमुकला चिमुकला ए चिमुकला चिमुकला.
इमुकली चिमुकली काहीच नको मला. मी नाही खात.
बहिणीचा मान ठेव दे का?
नको नको नको. मी नाही
ए राजा.
अरे आई त्या मोठ्या बहिणीचा मान नाही ठेवला आणि तर या बहिणीचा काय ठेवणार आहे?
नाही चु- चुकीचं बोलतो चुकीचं आहे चुकीचं आहे.
काय चुकीचं नाही. दोन महिने झाले मी काहीच खाल्लेलं नाही.
अरे पण एवढं खाल्लं नाही का तुझं काही डाएट कमी होत नाही का प्रॉब्लेम होत नाही.
हा बरोबर आहे. नाही नाही संजय गावानी दोन महिन्याला एक चाय पण नाही पियाली.
चाय पण नाही पियालोय आणि काहीच खात नाही.
ए चाय नाही पेली ती वेगळी गोष्ट आहे. ते जरासा खायला काय एवढं होत नाही एवढा.
पण हा
हो बाप्पा.
माहिती आहे ती शुगरची बाई आहे. ती काय बी खाते गोड खाते.
हा हा.
दोन बुरशे साखर बनताय दोन बुरशे.
आता बोल नाही नाही बाबा बघ काय बोलतात.
काय काय?
आई आई एवढं शुगर आहे आईला तरी पण आई हे हे करते ना.
ती जुनी बाई आहे
ते भारी
आई जुनी
जुनी बाई आहे. त्यांनी पहिल्याचा पहिल्याच प्युअर खाल्लेलं आहे पहिल्याच.
बाई.
बाप्पा आताचा खाणं तुम्हाला माहीत आहे ना कसं आहे?
मग काय नाही लेडीजला खाल्लं तर काय
मी आता पाळतोय सगळ्या गोष्टी.
पप्पा जाऊ
नाही होत.
नाही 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 थोडं खा.
दे सोडा ना तुम्ही लय Aargumemt करताय जाऊ दे सोडून द्या.
काय कोणाला
नको नको मी नाही खाणार नाही तर
काय नको खाऊ सोड नको खाऊ.
हा बस झालं चल.
या पुढे आई मिठाई मी आणणार नाही. आणि तू बोलशील ना काय ग भावाकडे आलीस मिठाई नाही आणलीस मग बघतो तुला बरोबर थांब.
अरे बाहेर लोक आहेत ना खायला.
नाही नाही आणायचीच नाही मिठाई संपलं
आणणारच नाही आणणारच नाही.
ठीक आहे चल जाऊ
भावासाठी खास करून मिठाई आणतात.
मेनच माणूस नाही खायचा तर मग त्याचा मतलब काय?
जाऊ दे विषय सोडून द्या. मी नाही खाणार बोललो तर नाही खाणार. काय प्रतिभा?
पाचशेच रुपये टाकले तुम्ही.
नाही आता थप्पी देतो आणि ठेवतो. अजून पण द्यायचे.
आईला किती टाकले तुम्ही?
नाही, तुला सांगणं जरुरी नाही समजा. तुला काय सांग?
सांगणं जरुरी नाही म्हणजे?
प्रतिभा जाऊ दे ग पैशाला इम्पॉर्टंट नाही प्रतिभा
किती टाकले? हा.
आता
पैसे नाही भेटले तरी
प्रतिभा.
मोठी ताई.
कशी आहे बघ माझा हिसाब कसा आहे मोठी आहे ती बरोबर ना? मग तिला जास्त. मग त्याच्यापेक्षा थोडी कमी मग तिला कमी. त्याच्यापेक्षा थोडी तिला कमी.
सं- ए ऐक ए ऐक मी पैशासाठी मी त्या ऐक
असं नाही असं नाही. थांबा. पैशाचा हे मॅटर नाही. सगळ्यांना समान सगळं दिलं पाहिजे. तुम्ही पहिल्यापासून
नाही तसं काय नाही
अरे सोड ना अगं बाई.
सगळ्यांना समान देता.
पार्शालिटी आहे ना
मग
अरे त्यांनी दहा रुपये जरी
पॉइंट आहे रे
असं
टाकले
नंतर हीच प्रतिभा बोलेल की काय एवढे पैसे दिले?
नाही.
अरे असं बोलता असं बोलणार बापरे.
कशाला बोलेल? कशाला बोलेल?
प्रतिभा म्हणजे तू माझ्यासमोर हे बोलतेस आणि आत-
कशाला बोलेल? तसं नाही तर तुमच्या भावाला विचारा.
ए ती तुमच्याबद्दल काहीच बोलत नाही.
हा.
तिला दुनियादारी करायचीच माहिती
संजय आज आता सगळं स्वतःहून बोलला.
नाही रे मी भलतंच मध्ये
म्हणजे?
काय?
तेवढ्या लगेच उचलू नका लगेच.
अरे एक शब्दाने मी
मग मग म्हणतो तू
ते नाही अहो, हा
विचारत नाही हे आलं का ते आलं आणि तुम्ही लोक मला असं विचारता. आणि माझा फायदा घेणार का तुम्ही?
अरे आईला सांग ही लगेच रडायला लागली यार काय
ए जाऊ दे का मी आहे सोबत नको टेन्शन घेऊ मी आहे सोबत चल.
मेकअप जाईल मेकअप नको रडू.
पण चांगली मी चांगलं सांगते तरी पण तुम्ही मलाच बोलता.
अरे
ए जाऊ दे बाबा सोड ना.
ये बाबा ये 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 नाही नाही नको राहू
अरे आम्हाला पैसे नको आहे घे तुझे पैसे घे. नको मला नको नको घे
अरे
नको राहू दे राहू दे
जाऊ दे नको
राम दे राम दे
नाही
नको
राहू दे राहू दे
नाही.
घे नको घे.
नाही नाही राहू दे चल.
हे Rakshabandhan चं असतं मग.
नाही नाही, प्रतिभा मी काय पैशासाठी नाही Rakshabandhan करत.
नाही नाही. दरवेळेस तुम्ही असंच करता काय?
काय दरवेळी मी दरवेळी
मग सगळ्यांना समान देता आणि ह्यावेळेस पाचशे रुपये छोटी मोठी कोणी शिकवलं छोटी मोठी?
जाऊ द्या हो, ठीक आहे
ए बाबा
ए सोड ना प्रतिभा सोड ना.
काय नाही एवढं.
दरवर्षी मी असं मोठा छोटा छोटा असंच देतो पैसे
ए. असं अगं बाई जाऊ दे किती असं असतं मी यापुढे येणार नाही Rakshabandhan करायला.
तसं नाही तसं नाही. नका नका रडू तुम्ही.
अरे काहीचे नाटके आईला घे जरा, हिला घे.
पकड, जाऊ दे बाई, पकड.
अरे.
काय नाटके आहेत रे हिचे यार
पकड ना, सोड. करून द्या.
बघितलं सगळं तुमच्यामुळे होतं समजलं ना?
या प्रतिभाला काय काम धंदे नाही फुकटची हुलावल करायला बसते देतोय ना पैसे तुला काय करायचं दुनियादारी
ये ये इकडे ये.
ए बस झाला आता तुमचा चला.
पण सगळ्यांना समान द्या ना.
फालतू वगैरे खाली देऊन टाकायचे पैसे नाही तर नाही द्यायचे उगाच.
मग?
अहो बाबा मी दे दिले मी तेवढेच देतो.
हा मग बस झाला दिले ना ठीक आहे चल.
मी तेवढेच देतो.
मग तिथे घेत बी नव्हती मग कशाला उगाच वाढवायचं?
पप्पा जाऊ दे सोडा.
मग उगाच वाढवाढ करताय.
असं असणार ना यापुढे मी नाही येणार Rakshabandhan करायला बस झालं आता.
आता मी काय करतो शिल्पाताईला जास्त देतो त्यानंतर कल्पनाला थोडे कमी देतो आणि हिला मध्ये कमी देतो असं.
हा मग बरं तुझ्या हिशोबाने जे द्यायचं दे ना. ती तरी कशाला त्याला बोलते सर्वांना सामान दे बाबा वाढवायचा
हा बरोबर आहे.
हा नाही तर काय
उपयोग हा?
ओ बाबा बाबा हे
हा, नाही तर काय झालं
वाढवा वाढवी करत बसला.
Rakshabandhan चं हे बहिणीचा अधिकार
हा बरोबर आहे
हा
असतो.
तो आता त्याला मनाला वाटेल तो देईल मनाला वाटेल तो देईल तसं काय नाही
तुम्ही बोलू नका. त्याला जास्त त्याला कमी. तसं नाही सगळ्यांना सेम भेटलं पाहिजे असं नाही.
प्रतिभा सोड ना जाऊ दे ना उगा कशाला
नाही दिलं तरी पण होत
नाही दिलं तरी
हा
Rakshabandhan होते.
चालेल असं काय जरुरी नाही खाली ते
असं
बरोबर आहे
मान आहे बस अरे एक रुपया टाकला तरी भरपूर झाला
की दिलंच पाहिजे असं थोडी आहे.
भरपूर झाला असंच नाही.
आता खाली
आता
काय मामी तुम्ही पण एवढा विषय
कॅशियर गेला ना कॅशियर हजार रुपये
आले
वाढवला यार.
दहा हजार रुपये मग
आले सगळे माझ्यावर बोलतात मलाच बोलतात तुम्ही लोक.
पण एवढा विषय वाढवला ते डायरेक्ट तुम्ही
आता ते दोघांचं चाललंय तू बोलते सर्वांना समान त्याचा काय मतलबच नाही त्यांचा काय इंटरेस्टच नाही त्याच्यामध्ये
आता कल्पना ताई येईल
कशाला समानच भेटलं पाहिजे सगळ्यांना.
तो बोलतोय मी काय पण देईल ती बोलते नकोय मला मग काय तुझा बोलून फायदा तेच
काय नकोय.
तुम्ही तिच्यासाठी
झाला ना हिशोब.
पण घेणार ना.
लढताय पण काय?
भांडून मी बोलली तर देणारच ना असं थोडी आहे. सगळ्यांना समान दिलं पाहिजे दरवर्षी देता ह्या वर्षी का कमी घेऊ?
असं थोडी असतं यार मला वाटतं हा?
नाही नाही नाही. ते ना मग सेमच द्यायचं सेमच द्यायचं. काय बोलते?
आता कल्पना ताई आली तिला पण सेम देऊ हिला पण सेम देऊ हिला पण सेम आणि माझ्या खिसे खाली करू हा, वा वा वा.
हा द्या. करा ना. अरे एकच भाऊ आहे खिशात भरतील.
कुठे आला तेव्हा दहा भाऊ दिलाय.
अरे एक भाव आहे पण तो काय काम धंदा आहे काय कुठं काय चांगला गव्हर्नमेंट काम धंदा मग हा मग तो करतोय.
पप्पा मग करायचं काम धंदा करतो ना. Youtuber नाही करत काय?
हा मग चाललाय जेवढा चालेल
आणि आम्ही त्याला बोलतो काय काम धंदा करू
ए
तेवढा चाललाय
नको.
भगवान
पप्पा असं बोललं का? आम्ही पण काम धंदा करून आम्ही पण करतो सगळं.
आता थोडी आहे. हा बरोबर आहे हा पण तू बोलतोय द्यायचे मग द्यायचे द्यायचे असं कसा अरे एक रुपया टाकला तरी बस झाला
तुम्ही त्याची बाजू घेऊ नका लगेच काम धंदा करतो म्हणून. म्हणजे तुमच्या मुलावरती आलं म्हणून तुम्ही बोलता का पप्पा लगेच? आम्ही कुठे म्हणतो आम्हाला द्या आम्ही
हा मग
हा हा मग तेच हा मग मी तेच बोलते
बोलतच नाही आम्हाला द्या म्हणून.
हे सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी जड आहे ना मी बरोबर सगळ्यांना देत होतो ही प्रतिभामध्येच हे नाही, एवढं त्याला तेवढे त्याला तेवढे तू
हा.
ते माझ्यावर माझ्या
ह्याच्यासाठी बाजूला बसली तू ह्याच्यासाठी बाजूला बसली तू ह्याच्यासाठी बाजूला बसली का तू ह्याच्यासाठी बाजूला बसली का सांग तू ह्याच्यासाठी बाजूला बसली का सांग पैसे बघायला
ती काजू कतरी आणा हो.
सोड ग तू.
लय बोलतात ते.
ए ए, चल कोण नंतर ए नाही मी नाही काय हट.
आणा ती काजू कतरी. नाही नाही.
प्रतिभा मला बघू दे
नाही.
चल ए, हट.
किती तू ऐकतो तुझं. बघू दे मला बघायचंय मला बघायचंय.
तीस रुपये
मला बघायचं प्रतिभा.
काय चल ए काय हा पैसे सामान देईल बघ हे काय
देणार का नाही सामान? पैसे? नाही तर काजू कतरी देईल.
अरे असा जबरदस्ती तू सांगशील तेव्हा देईल तो त्याचा मतलब नाही ना काय त्याच्या मनाने दिले पाहिजे.
अहो बाबा मी चांगला विचार करते तुम्ही मला बोलू नका.
हा ते जाऊ दे.
ते त्यांचा विचार वेगळा आहे जाऊ दे.
विचार करते ठीक आहे पण आता ते त्यांनी तिकडे किती दिले ते का आपल्याला माहिती आहे नाही मग संपला विषय
व्हिडिओ मध्ये दिसत बाप्पा व्हिडिओ मध्ये दिसतो
म्हणून तर विचारलं ना म्हणून तर विचारलं.
व्हिडिओ मध्ये दिसतो
म्हणजे खुल्ले पैसे टाकलेलेस काय
हा.
मग हा पप्पा घाई गडबड झाली पॉकेटमध्ये नाही ठेवत मला नाही मी हे बघा ह्याच्यामध्ये पैसे आहे ना वॉलेटमध्ये नाही ठेवत
कधी पॉकेटमध्ये भरून टाकायचे पैसे मग पॉकेटमध्येच टाकायचे म्हणजे कोणाला माहिती नाही पडेल
मग
पैसे हे बघ ह्याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट सगळे ह्याच्यातच ठेवतो आधार कार्ड पॅन कार्ड हे ते.
करून पाचशे रुपये दिले असते पॉकेट बंद करून माहिती नसता पडला संपला एवढे
ते पाकिट सरळ पाकिट
ते तर आहे काय मग हे कॉन्टॅक्ट नाही करत काय काय ग संजोगने किती
वाढवायची जरूरतच नसती झाली
हा.
अरे ते नंतर ती Rakshabandhan संपला गेला.
ए
मला तर अं, दोन हजार दिले तुला मला पाचशे दिले पाचशे फक्त ह्याला भावबीजला आहे ना छोटासा डब्बाच देते थांब. मग काय करणार मग काय करणार सांगा तुम्ही मग तुम्ही काय करणार सांगा
हे हे बरोबर बोलला पप्पा. हे बरोबर बोललाय.
मग काय कॉन्टॅक्ट करणार बाबा एनवलप खोलून काय करणार?
आता पकड इकडे थोडी आता.
अं?
हा?
आई-
जाऊ दे.
काय रे देवा
काय आता बोलायचं झाले?
तर चला झाला ना Rakshabandhan कार्यक्रम
भैया मेरे राखी के बंधन मुनी बांधारे असं एक गाणं टाक जरा व्हिडिओ मध्ये
टाकलाय ना शिल्पाताईकडे गेलो होतो ना
ते बोला ना.
हा.
प्रत्येक Rakshabandhan ला कल्पनाताईची राखी ही नेहमी शेवटलाच असते शेवटलाच असते
लेट असते हा. लेट पण थेट. हा एकदम मस्त असते पण.
लेट पण थेट असते आता ती एक सोमवार येईल आता तिचा काय हिसाब आहे काय माहिती ती बोलेल माझ्याकडे ना आला तू त्या मोठ्या बहिणीकडे कसा गेला मग माझ्याकडे का नाही आला तिथून जवळ होता नाही टाइम मिळाला ती स्वतःच लेट झाली बरोबर की नाही तर चला मित्रांनो घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची आम्ही पण काळजी घेतो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये जय हिंद जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.